कसं काय चाललंय? मागील भागात तुम्ही सर्वांनी पाहिलंच असेल सिद्धेश्वर मंदिराची भव्यता आणि आता आपण निघालो आहोत श्री स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी.
मोह नाही, हारण्याचे भय नाही, स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी, स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी.
मराठीत लिहा तुम्ही मराठी वाचा,
अरे मराठीत लिहा तुम्ही मराठी वाचा,
मराठीत लिहा तुम्ही मराठी वाचा.
अरे तुकोबाच्या अभंगावर भक्ती भावे नाचा,
तुकोबाच्या अभंगावर भक्ती भावे नाचा.
अरे देश माझा मी देशाचा, मराठी माझी मातृभाषा.
अरे देश माझा मी देशाचा, मराठी माझी मातृभाषा.
देश माझा मी देशाचा, मराठी माझी मातृभाषा.
देश माझा मी देशाचा, मराठी माझी मातृभाषा.
अरे गर्व से कहो हम हिंदू है, हिंदू है, हम हिंदू है.
गर्व से कहो हम हिंदू है, हिंदू है, हम हिंदू है.
अरे शान से कहो हम हिंदू है, हिंदू है, हम हिंदू है.
शान से कहो हम हिंदू है, हिंदू है, हिंदू है.
अभिमान से कहो हम हिंदू है, हिंदू है, हम हिंदू है.
अभिमान से कहो हम हिंदू है, हिंदू है.
आधार हो तुम्ही स्वामी, श्वासात तुमचा निवास, उपकार तुमचे स्वामी, बनू तुमचाच दास. तुमच्या पायी गंगा वाही, जीवनाला मिळे दिशा. तुमची चाहुल ठाई ठाई, आनंदाचा हा फुले वसा.
आधार हो तुम्ही स्वामी, श्वासात तुमचा निवास, उपकार तुमचे स्वामी, बनू तुमचाच दास. करीतो पूजन स्थिरावूनी मन, सद्गुरु तुम्ही स्वामी.
सेवेत तुमच्या देह करू दान, नित्य भजन करू स्वामी. तुमच्या चरणी लावतो माथा, तुम्हीच अमुचे नाथ. संपवी संकट देऊन दिशा, तुमच्या कृपेची साथ.
अचूक आम्हा दाखवी वाट, सार काही तुम्हा ज्ञात. बापा समा तुम्ही फुगवी पाठ, घेता मायेचा हात.
स्मरण तुमचे स्वामी क्षणा क्षणाला मनात, तेजोमय तुम्ही स्वामी, तुमचंच रूप डोळ्यात.
आधार हो तुम्ही स्वामी, श्वासात तुमचा निवास, उपकार तुमचे स्वामी, बनू तुमचाच दास. अनसूयानंदना तुझ ओवाळू आरती, अनसूयानंदना मज निज चरणी बेनती. सर्वात्मा तू आहे निज देवा तू माहुरी, करीशी तू स्नान नित्य प्रेमे काशीपुरी. अनसूयानंदना तुझ ओवाळू आरती, अनसूयानंदना मज निज चरणी बेनती. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो, दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो, दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो, दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो.
मला तर आर्यन माहित पण 15 जण आम्ही बसलोय. सध्या
सफल हो गया.
हे 15 जण कुठे बसलेत का? 15 जण एका रिक्षामध्ये.
मला ते कॅमेरा माझी हालत दाखवतो जरा.
See guys, बिचारा.
कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भेटूया लवकरच पुढल्या भागात. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना बाय बाय.